तिसऱ्यांदा पुन्हा एकदा तुम्ही प्रस्ताव घेऊन जाणार आहात?
मला असं वाटतं की ह्या विषयावरती सद्यस्थितीत कोणतीही गोष्ट न बोलणं उचित आहे असं मला स्वतःला वाटतंय, कारण तो विषय वरिष्ठांच्या लेवलवरती असल्यामुळे मी वरिष्ठ नाही तर मी फार छोटा कार्यकर्ता आहे आणि छोट्या कार्यकर्त्यांनी वरिष्ठांसारखं बोलू नये असं मला वाटतं.
खासदार संजय राऊत असं म्हणतात आहेत की भूतकाळातले गेलेले सगळे विषय आता सोडून भविष्य काळात लागणं गरजेचं आहे.
माझी आणि संजय राऊतांची चर्चा होईल त्याला मी उत्तर देईन तुम्हाला.
सर, आज सामनाच्या पहिल्या
मग तुम्ही आणि संजय
पहिल्या पानावरती फोटो पाहायला
पानावर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंचा फोटो पाहायला मिळतोय, कसं बघतो या?
मी काय अजून पाहिलेला नाही.
उद्धव ठाकरे म्हणतात आहेत की जे महाराष्ट्राच्या मनात आहे तेच चांगलं, तेच होईल म्हणतात.
तुम्ही आणि संजय राऊत दोघे बोलणार आहात का?
नाही, मग ते आता मला माहिती नाही ना काय आहे ते.
महाराष्ट्र बोलले ते, महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाही बोलत पण.
हो, ते सगळं जरी असलं तरी त्या विषयावरती कोणतंही भाष्य करणं आत्ता तरी मला योग्य वाटत नाही.
तर दोन दशकानंतर खरं तर ठाकरे बंधू एकत्र येण्याची आता चिन्ह दिसत आहेत. मात्र 2 दशकांपूर्वीचं काय बघायचं गेलं, काय कारणं होती नक्की मनसे स्थापन करण्याची?
कसं तुम्ही किती खोलात गेलात तर त्या बाबतीमध्ये माझ्याकडून तुम्हाला उत्तर सापडणार नाही. त्याचं कारण एवढंच आहे तर तो विषय अद्याप माझ्या अखत्यारीत आलेला नाही. ज्या दिवशी माझ्या हातामध्ये तो विषय येईल व्यवस्थित त्याला मी समोरून तुम्हाला सांगेल किंवा साहेबच स्वतः सांगतील.
वैभव वैभव खेडेकर.
सर, तुम्ही विधानसभा निवडणुकीमध्ये प्रमोशनला ठाकरेंचा विश्वासू असा उल्लेख स्वतःचा केला होता, कारण दोनही ठाकरेंना तुम्ही व्यवस्थित ओळखता, त्यामुळे हा ठाकरेंचा विश्वासू आता पुन्हा एकदा युतीसाठी पुढे पाऊल टाकणार का?
शिवसेना सोडण्यामागे काय कारण होती नक्की?
मला असं वाटतं की तुम्ही वारंवार खोदून खोदून मला तेवढ्यासाठी तिथं बोलवले त्याची मला कल्पना होती आणि म्हणून मी येत नव्हतो, पण ठीक आहे, तरी मग तुम्हाला पण काहीतरी आवश्यक असलं पाहिजेत म्हणूनच मी मुद्दाम या ठिकाणी आलो. कसं आहे की वरिष्ठ लोकांमध्ये काय चाललंय त्याची मला अजूनही कल्पना नाही आणि समजा असली तर मी तुम्हाला देणार पण नाही ना, हा पण त्याचा भाग महत्वाचा आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जी काही गोष्ट घडणार आहे किंवा नाही घडणार त्या विषयावरती जर तर त्या गोष्टीत बोलणं उचित आहे.
नांदगावकर साहेब.
वरिष्ठ पातळीचं ठीक आहे, मात्र.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार ह्या चर्चेला बाळा नांदगावकरांनी स्पष्ट भूमिका मांडली आहे. मला माहीत नाही, मला कळाल्यावर तुम्हाला सांगेन. आपल्याला ह्या व्हिडिओबद्दल काय वाटतंय कमेंट करून कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.